मधुमन गेल्या दोन दिवसांपासून भोकरदन येथील गट शिक्षणाधिकारी कार्यालयासमोर आम्ही आमरण उपोषणाला बसलो आहे. यामध्ये प्रामुख्याने मागणी अशी आहे, जालना जिल्ह्यामध्ये अगोदरच शेकडो जागा रिक्त असताना जिल्हा परिषद कार्यालयाने शिक्षकांना लिपिकाचे कामं दिले, गट समन्वय केलं, शालार्थ समन्वय केलं. यामुळे विद्यार्थ्यांचं कधीही न भरून निघणारं नुकसान शिक्षणाधिकारी करत आहे. त्यामुळं जिल्ह्यातील शिक्षकांच्या रिक्त जागा भरण्यासह ज्या शिक्षकांना लिपिकाचे कामं दिलेले आहे त्यांना शाळेवरती अध्यापनाचे कार्य करू द्यावे, विद्यार्थ्यांचे नुकसान थांबावे, यासाठी आम्ही आज इथं गेल्या दोन दिवसांपासून परमनंट उपोषण उपोषणात बसलेलो आहे. तसेच भोकरदन तालुक्यातील जालना जिल्ह्यातील अनेक जिल्हा परिषद शाळा मोडकळीस आलेल्या आहे, धोकादायक इमारत झालेल्या असून त्या वर्गखोल्यांची दुरुस्ती करायला शासनाकडे वेळ नाही, परंतु गोरगरिबांच्या लेकरांकडे लक्ष देण्यासाठी शासनाला वेळ नाही का, अशी एक आमची मागणी आहे. कारण विद्यार्थी ज्या शाळेत शिकतात, काही शाळांमध्ये पत्र घालतात, काही शाळांच्या भीती अक्षरशः पडण्याच्या अवस्थेमध्ये, तरी मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, शिक्षणाधिकारी असतील, हे लक्ष द्यायला तयार नाही. त्यांचं लक्ष वेधण्यासाठी तसेच बेजबाबदारपणे वागणाऱ्या मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षणाधिकारी यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यासाठी विभाग आयुक्तांचे लक्ष वेधण्यासाठी आम्ही हे उपोषण चालू केलं आहे. तात्काळ प्रशासनाची दखल घ्यावी, नसता याचा पडसाद तीव्र उमटतील असा इशारा मी यावेळी देतो. धन्यवाद.